नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वडवणी येथील साळिंबा या गावामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण पत्तागोबी या शेतात आहोत. तर आपण पत्तागोबीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर क- हे जे पत्तागोबीची तुमची शेती आहे त्यात अ, तुम्ही लागवड अ, कधी केली होती?
पंधरा जूनला लागवड केली.
पंधरा जून. तरी लागवड करायच्या अगोदर शेतीची अ, मशागत कशा प्रकारे केली?
नांगरणी केली, मोगडले एक दोन वेळेस मोगडला, पाळी घातली, त्यानंतर मग वेळ सोडली.
हा. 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 आणि याची लागवड किती बाय किती वर केली?
एक बाय एक लागवड केली.
एक बाय एक लागवड केलेली आहे.
हम्म.
प- म्हणजे कुठं तुम्ही बाहेरून आणलं का तुम्ही घरीच तयार केलं?
नाही, स्वतः घरी तयार केलं, नर्सरी आपल्या स्वतः.
स्वतः. तुमची नर्सरी पण आहे?
नर्सरी.
हो, चालेल. म्हणजे अं, रोप बनवायला म्हणजे किती दिवस कालावधी लागतो याला रोप असं म्हणजे रानात आणायला? अं,
सव्वीस सत्तावीस दिवस लागतात.
सव्वीस सत्तावीस दिवसात शेतीमध्ये लागवड करण्यासाठी तयार होत आहे.
योग्य. हम्म.
सव्वीस सत्तावीस दिवस. तर अं, आता
तर पंचवीस दिवसाच्या पुढं किंवा पंचवीस दिवसाच्या पुढं कधी लागवड करता येते.
हा, पंचवीस ते सत्तावीस समज तीस दिवस.
हा, तीस दिवसाच्या आतमध्ये पंचवीस दिवसाच्या पुढे लागवड करता येते.
हो. हा. आणि किती दिवसात पीक निघतंय?
हे पावणे तीन महिने म्हणजे
पावणे तीन महिना.
म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवस लागतात.
हो. तरी रोप किती आहे संपूर्ण?
एक सरासरी साडेनऊ दहा हजार आहे.
साडेनऊ दहा.
हम्म.
म्हणजे दहा हजार लागवड केली, त्यातून म्हणजे जळालं नाही काही?
हम्म. नाही, मर नाही झाली. मग त्याचा पाण्याअभावी थोडा पाऊस कमी होता, आपल्याकडे पाणी संपर्क नव्हता, त्याच्यामुळे तरी मागच्या पंधरा दिवसामध्ये माल काढायला यायला पाहिजे.
मर नाही झालं. हो. हो.
तरी पण पाऊस काळ नसताना पण तरी पण बरं आले.
हा. हा. म्हणजे पाऊस काळ नसतानाही, पाण्याची टंचाई असतानाही.
पाणी नसता, पाणी टंचाई असताना पण मजेत आले.
हा.
म्हणजे एवढं की याला पण आपण खुश आहे.
हा. म्हणजे काळजी अ, चांगले अतिशय भा- चांगल्या पद्धतीने केलेले आहे तुम्ही.
हा. हा.
तर याची म्हणजे फवारणीचं काय विषय? फवारणीचं म्हणजे हा.
फवारणीच काय, फवारणी एवढं जास्त लागत नाही, कमी फवारणीमध्ये भागते.
हो.
पत्ता गोबी म्हणले कमी फवारणीमध्ये भागते.
हो. आणि व- फवारणी किती दिवसाला लागते याची?
एक तरी बारा तेरा दिवसाला घ्या पाहिजे.
हा, बारा तेरा दिवसाला.
मग त्यामुळे काय होतंय, आळी येत नाही किंवा दुसरं हे बुरशीनाशक वगैरे घ्यावंच लागते आतमधून.
हम्म. हो. हो. आणि याच्यावरती जास्त प्रमाणात कोणता रोग पडतो?
आळीचा पडतो.
अळीच.
हम्म.
थ्रिप्स.
थ्रिप्स नाही एवढं हे करत, आळी जास्त ताण देते.
हा, फक्त अळीचाच ताण याला जास्त. हा. आणि लागवड केल्यापासून
हम्म.
डायरेक्ट म्हणजे मार्केटला जाण्यासाठी माल किती, म्हणजे याचा कालावधी किती दिवसाचा आहे?
पंच्याहत्तर दिवसानंतर ऐंशी दिवसापर्यंत चालतं.
हो, पंच्याहत्तर.
तर ते ते जास्तीत जास्त ते साडेतीन महिन्यापर्यंत चालतंय, पण शक्यतो पंचा पंच्याहत्तर दिवसानंतर माल काढायचो.
हा. हो हो. आणि हे आपली म्हणजे लागवड अ, ठिबक प्र- ठिबकवर आहे का?
हा, ठिबक बरोबर आहे.
ठिबकवर.
हम्म, आहे ना, ठिबक आहे ना.
हा. आणि याचे समजा स- मग खत खत तुम्ही ड्रिप्स द्वारे सोडत असाल?
हा, ड्रीप नाही काही असे वरून टाकतो, म्हणजे असे हे लागवड करता वेळेसच बेसळ देतो.
हा. हा. हो. हा.
आणि आता म्हणजे आता किती दिवसात माल येतोय काढायला?
एक एक आठ दहा दिवसामध्ये.
आता सध्या कितीचा म्हणजे किती किलो पर्यंत गोळा असेल?
एक एक पाऊण किलो एक किलो पर्यंत झालाय.
पाऊण किलो.
हम्म कुठं तर इथं पाण्याअभावी जरा थोडं हे झालंय, नाहीतर एक, एक किलोच्या आसपास झालाय सर.
आणि हो हो तर समज हा जे गोळा आहे हा किती किलोचा?
हे पाचशे ग्राम पर्यंत झालं.
पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो.
हम्म अर्धा किलो.
आता हा गोळा किती दिवसामध्ये काढायला येतो?
हे दहा दिवसात काढू.
अजून दहा दिवसात. किती किती किलो पर्यंत जातो तो?
एक किलो होतो, एक किलो पाऊण किलो.
एक किलो.
हम्म आता इथनं पुढे त्याची प्रगती, फुगण्याची प्रगती जास्त असते, फास्ट वाढते.
हा हा म्हणजे एक ते पाऊन ते दीड किलो.
हम्म हम्म एक सव्वा किलो पर्यंत जातो जास्तीत जास्त या ह्या वातावरणामध्ये सव्वा किलो पर्यंत, कारण सुरुवातीला जरा अन्न जर कमी भेटलंय, पाणी कमी भेटल्यामुळे ते थोडा टाइम लागतो.
एक हा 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 हो हो हो
आणि पाणी जर व्यवस्थित भेटलं असतं तर आतापर्यंत माल पूर्ण काढण्याला आलता.
हो हा काढणीला आलता.
यावर्षी पाणी पाणी नसताना पण ते पावसाच्या पाण्यावर जगवलं आपण पूर्ण.
हा हा आणि आता तुम्ही काढल्यावरती मार्केट कुठलं आहे तुम्हाला जवळ?
कसं आहे अं, माजलगाव, बीड, वडवणी.
माजलगाव, बीड, वडवणी.
हम्म
तर सध्या म्हणजे असं मार्केटला चर्चा वगैरे केली असेल, काय भाव चालू आहे काय?
अं, सरासरी वीस रुपये, वीस पंचवीस चालू आहे सध्या.
वीस पंचवीस.
हम्म आणखीन एक दहा बारा दिवस जर थांबलं का तर तीस रुपयापर्यंत जातो तो.
हम्म तीस रुपयापर्यंत भाव.
म्हणजे किमान आपल्याला एक झाडाला खर्च तिथं कमी येतो, पाच सहा रुपये खर्च येतो एक झाडापर्यंत पूर्ण
हा म्हणजे झाड विकत घेतल्यापासून खत फवारणी काढणीपर्यंतचा एका झाडाचा खर्च पाच ते सहा रुपये.
सगळं. हा पाच सहा रुपये येतो. हा
आणि म्हणजे विक्री एका हा एका फुलाची विक्री पंचवीस ते तीस रुपये.
पंचवीस ते तीस रुपयापर्यंत राहतो राहतो. हा सध्याच्या कंडिशनला.
म्हणजे हो, सगळं मेंटेनन्स जाऊन तुम्हाला एका फुलामागे कमीत कमी वीस ते पंचवीस रुपये राहतात.
हा वीस पंधरा वीस रुपये राहतात.
हा हो, पंधरा वीस.
म्हणजे सरसकट एवढं काय ते अं, सध्या यावर्षी पाणी ब- पाऊस नाही, पाऊस जर भरपूर असता का तर ह्यो माल आपला काढायला असता लवकरच.
हो हो हा
आणि पण सरासरी आपला हे पूर्ण आपल्या स्वतः नर्सरी असल्यामुळे आम्ही चांगल्या क्वालिटीचं बियाणं घेतो आणि चांगल्या क्वालिटीचे बियाणं घेऊन आपण रोज स्वतः तयार करतो.
हा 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 आता दहा दिवसामध्ये आपला माल काढायला येणार आहे.
हा दहा दिवसात माल काढायला चालू होणार.
किती दिवसात माल काढायला आल्यापासून कम्प्लीट सगळं संपूर्ण काढायचा किती दिवसात होतो?
तसं काय नाही, जरा मर्यादा नाही एवढी.
हा
हे जसं जसं तुम्हाला जसं जसं एक एक दिवस वाढल, कॅल्शियम बोरान व्यवस्थित ठेवलं तर ते कॅल्शियम बोरांची फवारणी आतून अधून मधून घेतली तर तिची फुगवण व्यवस्थित होती, फुटत नाही गोळा, अशाला असं जांभळा गोळा राहतो.
हा हा हो हो म्हणजे कॅल्शियम बोरॉन किंवा तुमचे म्हणजे स्पष्ट भाषेत म्हणजे फवारणी जर व्यवस्थित असेल तर गोळा हे रोग पडत नाही आणि पोसत राहतो.
हा व्यवस्थित असेल तर काय अडचण नाही. हम्म हा पोचला राहतो.
हा
हे जसं जसं जास्त दिवस वाढतील का तस तशी गोळ्याची मजबूती जास्त वाढते, वजन वाढतं फळाचं.
हो हा ही शेती केली चांगली म्हणजे ठिबकद्वारे केली, आधुनिक पद्धतीने केलेली, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा अनुभव काय सांगाल ह्या पिकाबद्दल इतर शेतकऱ्यांना?
हम्म हम्म ह्या पिकाबद्दल इतर शेतकऱ्याला अनुभव सांगा म्हणजे याला कमीत कमी खर्च कमी असतो आणि कमी खर्चामध्ये उत्पन्न हे परवडेबल आहे.
हा हो
किती बी डाऊन झालं तरी पत्ता गोबी ही पीक परवडले जातं, नुकसान होत नाही, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त जास्त.
हो हा हा म्हणजे खर्च कमी खर्च कमी येतो आणि प्रॉफिट उत्पन्न जास्त.
हा
म्हणजे आता दुसऱ्या पिकांना कसं खत फवारणी जास्त लागतात, तर ह्याला हा.
हम्म. तशी फवारणी कमी लागत त्याला. बाकीच्यांना कसं आहे, बाकीचं ह्याच्या फक्त काय मेन करपा आणि हे येतो आळी करपा आणि एक बुरशी, बुरशी एक येते.
हम्म. हा. आळी. हा.
बुरशी आल्यानंतर झाड पण मरतं.
हो. आणि तुम्ही फवारणी अं, ठिबकद्वारे म्हणजे त्या ड्रिपद्वारे करत असाल?
नाही, वरण फवारणी करत ड्रिप ड्रिपनं खत सुरुवातीला एकोणीसशे एकोणीस द्यायचं, त्यानंतर पुन्हा तेरा चाळीस तेरा चालू करायचे आणि बारा एकसष्ट.
बरोबर. हा. हो. हा. हो. हा. तर
बा सुरुवातीला बारा एकसष्ट घेतलं, बारा एकसष्ट घेतलं म्हणजे काय होतं, त्याचे झाडाचे ते ग्रोथ वाढते.
हा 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 हम्म.
पुन्हा मग शेवटला झिरो बावन्न चौतीस घेतलं.
कधीपासून करताय शेती तुम्ही?
आता एक किमान पाच सहा वर्षापासून चालूच आहे.
पाच सहा वर्षापासून.
हो,
म्हणजे तुम्ही असे स्वतः अनुभव पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला विचारायची आता गरज आवश्यकता नाही कोणाला.
स्वतः अनुभव शिवणं पूर्ण. हम्म. नाही, विचारत नाही.
पाच सहा वर्षापासून हेच पिकं घेतात.
हा, अनुभव.
काय काय असतं आपल्याकडं?
गोबी असते, टोमॅटो असते.
हा. हो.
ह्या क्षेत्रामध्ये टोमॅटो होतं, तर टोमॅटो ते जवळपास दोन अडीच बावीसशे झाड होतं, दोन हजार बावीसशे.
हो. हो. हम्म हम्म.
तर त्याच्यामध्ये किमान आपला प्रॉफिट सत्तर हजार रुपये प्रॉफिट झाला खर्च अर्ज जाता एक पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये.
हम्म. हो. हा, पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये सत्तर हजार रुपये झाले.
हम्म. हम्म.
आपले जे झाड आहेत ते दहा हजार रोप आहे, तर यात तुमचा खर्च किती होतो पहिलेपासून शेवटपर्यंत?
शेवटपर्यंत किती एक दहा बारा हजार रुपये खर्च येईल टोटल.
दहा बारा हजार.
हम्म.
आणि याला भाव लागतो पंचवीस ते तीस रुपये सध्याची कंडिशन, म्हणजे अजून वाढू पण शकतो.
सध्याची कंडिशन. हम्म. हम्म. आणि भाव वाढू शकतो, कारण मी स्वतः हातावर काही काही वेळेस विकले.
हा. हा.
एका फुलाचे पण पुढच्या महिन्यामध्ये एका फुलाचे पन्नास साठ रुपये होतात.
हा. एका फुलाचे पन्नास साठ रुपये होतात.
एका पन्नास साठ रुपये, पंधरा रुपये पाव किलो विकतेच, कारण ते सीजन सापडलं तर.
हो. हम्म.
आता एक महिने काय होतंय पंधरा दिवसांनी आणि हे भाजीपाला कमी होतोय, आणि भाजीपाला कमी झाल्यामुळे काय होतंय, सध्या सुरुवातीला जे माल लावलेला आहे ते झाड रोप रोप लावले तर ते वरची वर वरची वर ते कमी होत जातं ना क्षेत्र.
हा. हा. हो. हो. हा. हो. म्हणजे त- क- हे आणि तुम्ही हो.
हे आपलं कारण आपला स्वतः अनुभव आल्यामुळं आपण ते गोळा फुटण्याची शक्यता आपल्याकडे कमी असते, आपण जास्त गोळा फुटू देत नाही.
हा. हा.
आणि माल चांगला जसं जसं क्वालिटी आपली जसं हे होईल, क्वालिटी वाढवून आपण दोन दिवस जास्त टिकू शकतो.
हो. हो. हो.
असं नाही की याच्यामध्ये माल काढा आला की दोन दिवसात काढला पाहिजे, असं नाही.
हा.
हे जास्त जेवढं दोन दिवस जास्त वाढल म्हणजे कुठं तरी एखादा गोळा फुटाचा आकार दिसला तर आपण पटकन काढतो, आणि जर नाही फुटाचा आकार दिसला तर आपण दोन दिवस भावामुळे पुढे ढकलतो.
हा. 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 हो. हम्म. हो. हो. तर पहा शेतकरी बांधवांनो, यांनी अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. तर आता आपण फळं पाहू, चला. तर हे पहा मित्रांनो, हे फळ आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा आळी नाही किंवा थ्रिप्स नाही किंवा काहीच नाही, एकदम छान पद्धतीने. आणि हे हे जे फळ आहे अवघ्या दहा दिवसात विक्रीला येत आहे, एक ते दीड किलोचा. आता ते सातशे पन्नास ग्राम पर्यंत आहे. हे पहा, पहा.